आज अयोध्येमध्ये राम मंदिरावरील धर्मध्वजारोहण सोहळा पार पडतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुख्य मंदिरावर हे ध्वजारोहण होणार आहे. देशभरातील सुमारे आठ हजार विशेष व्यक्तींना निमंत्रण पाठवण्यात आलेली आहेत. सरसंघचालक मोहन भागवत सुद्धा यावेळी उपस्थित असतील आणि आजपासून सामान्य भाविकांसाठी प्रभू श्रीरामांचं दर्शनही बंद असेल. अयोध्या परिसरामध्ये कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा कसा असेल त्यावर आपण एक नजर टाकतो ग्राफिकच्या माध्यमातून. सकाळी दहाच्या सुमारास पंतप्रधान नरेंद्र मोदी अयोध्येमध्ये पोहोचतील. पंतप्रधानांच्या दौऱ्याचं नियोजन कसं आहे आपण पाहतोय. सकाळी दहा वाजता सप्तमंदिर महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, अगस्त्य, वाल्मिकी आणि अहिल्या मंदिरामध्ये मोदी भेट देतील. त्यानंतर निषादराज गुहा, माता शबरी मंदिरामध्ये पूजा होईल. शेषावतार मंदिराला सुद्धा मोदी भेट देणार आहे. सकाळी अकरा वाजता माता अन्नपूर्णा मंदिराला सुद्धा पंतप्रधान भेट देतील. राम दरबाराच्या गर्भगृहामध्ये प्रार्थना होईल. दुपारी बारा वाजता श्रीराम जन्मभूमी मंदिराच्या शिखरावर भगवा ध्वजारोहण सोहळा पार पडेल. अयोध्येतला पंतप्रधानांचा दौरा आपण पाहतोय. आज अयोध्येमध्ये राम मंदिरावरील धर्मध्वजारोहण सोहळ्याचं आयोजन आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते हा मुख्य मंदिरावर ध्वजारोहण सोहळा पार पडणार आहे. आणि या संदर्भात बोलूयात, मोहन बुवा रामदासजी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मोहनजी, आज अयोध्येमध्ये राम मंदिरावरचा धर्मध्वजारोहण सोहळा पार पडतोय. काय नेमकी या राम मंदिराची वैशिष्ट्य आहेत, त्या सोहळ्याची वैशिष्ट्य आहेत, आपण कसं पाहता?
हा, जय श्रीराम. आज खरोखर खूप आपणा सर्व भारतीयांचा अतिशय भाग्याचा दिवस आपण असं म्हणूया, कारण आज समर्थ रामदास स्वामींचं जे चारशे वर्षापूर्वीचं जे स्वप्न होतं की देव, देश आणि धर्म याची कुठेतरी आपल्या धर्मध्वजाची स्थापना व्हावी आणि ती स्थापना खऱ्या अर्थानं या रामराज्याच्या आणि या हिंदू धर्माच्या अशा प्रकारच्या धर्मध्वजानं आज अयोध्येमध्ये होते.
जय श्रीराम.
आपण सर्व हिंदू धर्मीयांचं नव्हे तर सर्व भारतीयांचं, सर्व विश्वातल्या सर्वांचंच आज खूप सद्भाग्य आहे, कारण हा धर्मध्वज हा काही कालावधीपुरता मर्यादित नसून हा अनेक वर्षानुवर्ष म्हणजे जोपर्यंत चंद्र आणि सूर्य जोपर्यंत आपल्या साक्षीला आहेत तोपर्यंत या धर्मध्वजाची आपणा सर्वांनाही खूप मोठी साक्ष आहे.
अयोध्येमध्ये आज खरोखरीच हा सुवर्ण दिन आपण ज्याला म्हणूया, कारण हिंदू राष्ट्राचे स्वप्न आहे, तर हिंदू राष्ट्राचं स्वप्न खऱ्या अर्थानं आज या धर्मध्वजाच्या माध्यमातून संपन्न होत आहे असं मला वाटतं. मी मोहनबुवा रामदासी खरोखरीच अयोध्येच्या रामरायांच्या चरणी नतमस्तक होतो आणि पुढारी न्यूजला मी खरोखरीच अंतःकरणपूर्वक धन्यवाद देतो की आपण ही न्यूज, ही बातमी सर्वांच्या पर्यंत पोहोचवत आहात. खरोखरीच अंतःकरणपूर्वक आपणासही धन्यवाद देतो. जय श्रीराम.
अगदी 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 आभार आपले, आपण आपल्या भावना आमच्यापर्यंत पोहोचवल्यात त्यासाठी.
अनुष्ठान चार दिन पूर्व से चल रहा है. ये ध्वजारोहण के कार्यक्रम के निमित्त प्रधानमंत्री जिसमें आज आ रहे हैं, उसके निमित्त जो है विभिन्न प्रकार के यज्ञ कुंड बनाए गए हैं और जिसमें अनिष्टकारी शक्तियों का समन है. अलग अलग प्रकार के जो आठ कुंड हैं, सबकी अलग अलग विशेषताएं हैं, विभिन्नता हैं और उसी के आधार पर ये कार्यक्रम का जो है आयोजन किया. आज यज्ञ का समापन होगा, जिसमें अभी सात से नौ जो है कुछ जो आहुतियाँ बची हुई हैं वो डाली जाएंगी और उसके बाद नौ बजे से लगभग मोदी जी के, प्रधानमंत्री जी के कार्यक्रम संपन्न होने के बाद पुनः जो है इसको यज्ञ को समापन किया जाएगा.
हमारे समय में, हमारे उम्र में इतने जल्दी आया समय, इसके लिए मैं लोग बहुत धन्यवाद कर रही हूँ. मेरा नाम मंजू है, मैं सिद्धार्थनगर से हूँ. इसके लिए श्री राम जन्मभूमि के लिए मैं बहुत उत्साही हूँ, दर्शन करने आई हूँ.
हम लोग तो कई वर्षों से, विगत कई वर्षों से युद्ध करते, इसके संघर्ष करते हुए चले आए श्री राम मंदिर जी, भगवान रामलला को स्थापित करने के लिए. तो आज इतना बड़ा ऐतिहासिक पल है कि ये तो आज विभोर हो रहा हूँ, बताने के शब्द नहीं रह गए हैं कि क्या बताऊँ, किस तरह से बताऊँ, कैसे बताऊँ.
आणि नुकतंच आपण पाहत होतो अयोध्येमधून थेट भाविकांच्या भावना जाणून घेत होतो आणि या संदर्भात आणखी जाणून घेत आमचे प्रतिनिधी शिवाजी सुद्धा आपल्यासोबत आहेत. शिवाजी, ध्वजारोहण सोहळा खूप प्रशस्त पाहायला मिळतोय, कशी सजली अयोध्या नगरी?
अगदीच अयोध्या नगरी जी सजलेली पाहायला मिळते ती श्रद्धेने सजलेली पाहायला मिळते. सध्या खरं तर भारतातील सर्व लोकांचं श्रद्धेचं प्रतीक आहे. एक वचनी एक पत्नी याची शिकवण देणारे प्रभू राम आहेत. कर्म आणि धर्म याची शिकवण देणारे प्रभू राम आहेत. त्यामुळं कन्याकुमारी तर आपण हिमाचलापर्यंत रामाला मानणारा वर्ग पाहायला मिळतो आणि रामानं धर्माची शिकवण, धर्माचं आचरण, कर्म आणि धर्म याची शिकवण या देशाला दिलेली आहे. त्यामुळं प्रभू रामचंद्राच्या या मंदिराच्या निमित्ताने आपल्याला कर्माचं आचरण कसं असावं, धर्माचं आचरण कसं असावं आणि धर्म म्हणजे काय याची शिकवण देणारा आजचा दिवस आहे. आणि त्या निमित्ताने धर्माची पताका या ठिकाणी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते फडकवली जाणार आहे. त्यातून आपले उज्ज्वल भविष्य, देदीप्यमान यश देशाचं हे भवितव्याने भवितव्य हे पुढे जाणार असणार आहे. आजच्या निमित्तानं प्रभू रामचंद्राची नगरी अयोध्या नगरी ही इथला वातावरण हे आनंदानं उजळून गेलेलं आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत, संत महात्मे येत आहेत, त्यानिमित्तानं एक पावित्र्य इथल्या वातावरणामध्ये निर्माण झालेलं आहे. भारतभूमीचं या निमित्तानं नव्यानं प्रभू रामचंद्राचं उभं उभं राहत असलेलं हे मंदिर भारताला राजधर्म कर्म याची सर्वांना शिकवण देणारी ही पताका असणार आहे आणि त्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होत आहे.
अगदी शिवाजी, अपडेट घेत राहू. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि राम मंदिरावरती हे जे ध्वजारोहण होणार आहे त्या ध्वजारोहणाची वैशिष्ट्य काय आहेत आपण पाहूया. तब्बल अकरा किलो वजनाचा भगव्या रंगाचा हा ध्वज असेल. पॅराशूट फॅब्रिक पासून या ध्वजाची निर्मिती करण्यात आली आहे. ध्वजाची वैशिष्ट्य काय आहेत आपण पाहतोय. ध्वजावर सूर्य, ओम आणि कोविदार वृक्षाची चिन्ह सुद्धा आहेत. मंदिराच्या एकशे एकसष्ट फूट उंच शिखरावर बेचाळीस फूट स्तंभ उभारला गेलाय. या स्तंभावर बावीस फूट लांब आणि अकरा फूट रुंदीचा भगवा ध्वज असेल. ध्वजामध्ये तीन थरांचा रेशमी सॅटनचा वापर केला गेला आहे. चार ते पाच कामगारांनी मिळून या ध्वजाची निर्मिती केली आहे आणि पंतप्रधानांच्या हस्ते मुख्य मंदिरावर ध्वजारोहण केलं जाणार आहे. याच ध्वजाची वैशिष्ट्ये आपण नुकतीच पाहिलेली आहेत. आजपासून सामान्य भाविकांसाठी प्रभू श्रीरामांचं दर्शन बंद असेल, मात्र देशामधील सुमारे आठ हजार विशेष व्यक्तींना या सोहळ्याचं निमंत्रण दिलं गेलंय.